कशा पद्धतीनं आंदोलन समोर नेलं पाहिजे आणि सरकारकडून नेमकं काय आपण करून घेतलं कर पाहिजे या दोनही हेतूनं मी इथं आलो आहे एकतर आंदोलन सरकारबरोबर करत नसेल तर आंदोलनाच्या भूमिकेत आणि सरकारनं व्यवस्थित कसं कर करून घ्यायचं आहे त्याही भूमिकेमध्ये आपल्याला म्हणजे एकतर सकाळ मराठ्यांना कसं आरक्षण भेटन दोन्ही गोष्टीसाठी सहज सा चर्चा करायला आलो आहे चर्चा करायची आहे नेमकं आपल्याला कसं आहे का आपण चर्चा केल्याशिवाय मार्ग निघत नाही आणि आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी ऐंशी टक्के काम बऱ्यापैकी आपण केलेलं दिसतं सरकारनं आणि त्याच्यात अधिक कसा भर पडता येईल आखरी जातीचे दाखले भेटणं गरजेचे आहे आणि एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते जर भेटले नाही तर त्याला अर्थ उरत नाही तर त्याच अनुषंगानं काय कशा पद्धतीनं प्रशासनानं काम केलं पाहिजे त्यासाठी आलो आहे पण सहभागी होऊन म्हणजे काय आपला म्हणजे उद्देश म्हणजे मला असं म्हणायचं की ते तर ठाम आहे त्यांच्या भूमिकेवरती कुठेतरी आणखी थोडासा वेळ घेण्यासाठी जसं तुम्ही म्हणताय की नाही वेळ घेऊन घ्यायसाठी बिलकुल नाही वेळ घ्यायसाठी मी आलो नाही आखिरी कसा आहे हे चर्चा जर ठेवली नाही आपण जर या बाबतीत जरांगे पाटील साहेब इथं आहेत तर उद्या मंत्रालयात काही गोष्टी काही त्यांनी लिहून दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय करून अधिक त्याला मजबूत करता येईल आणि कशा पद्धतीनं दाखल भेटता येईल याचसाठी आलो ना त्यांनी गर, तुम्ही गृहीत धरले का हा गृहितच धरलंय वीस तारखेला आंदोलन गृहित कसं आहे मी आंदोलन थांबवासाठी आलो नाही लक्षात घ्या मी आंदोलकच आहे ना मी दहा डाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहोत त्याच्यानं मी कसं आंदोलन थांबवणार पण आखरी माझं असं म्हणणं आहे का आंदोलनपूर्वी जर आंदोलनात झाल्यानंतरही तोच तोडगा निघत असन तर तो आंदोलनाच्या अगोदर निघाला पाहिजे ही प्राथमिक भूमिका आहे त्यांचा तोडगा म्हणजे त्यांची मागणी हीच आहे की कुठेतरी सगळे या शब्दाला त्या जर सगळे सोयीची व्याख्या करणं महत्वाची पाच सहा व्याख्या तयार झाल्या तर ते त्या त्या व्याख्या आहे प्रशासकीय बसल्या पाहिजे उद्या कोणी कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात काही उभं राहता कामा नाही हा सगळा विचार करूनच तो का आपण करावा लागेल तेवीस तारखेपर्यंत शक्य आहे का मला असं वाटतं की आता चर्चा झाल्यानंतर राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका